Welcome to Little Star. या आधीच्या गोष्टीमध्ये आपण सीताहरण बाबत गोष्ट ऐकली आणि आत्ता राम विलाप ही कथा आपण ऐकणार आहोत. सर्व रामायणाच्या कथा ऐकत राहा. आता आपण शेवटाकडे चाललेलो आहोत. संपूर्ण गोष्टी ऐकलात तर रामायण पठणाचा आनंद तुमच्याबरोबरच संपूर्ण परिवाराला मिळेल. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, Like, share, subscribe करा. आज आपण आता गोष्ट ऐकणार आहोत राम विलाप. मारीच राक्षसाला ठार मारून परत येत असताना वाटेतच श्रीरामांस लक्ष्मण दिसला. लक्ष्मणा, तू इथे कुठे? जानकीला एकटीला सोडून कसा आलास? लक्ष्मण बोलले, श्रेष्ठा, वहिनींच्याच आज्ञेने आलो. म्हणजे? श्रीरामांनी विचारले. लक्ष्मणाने नम्रपणे सगळी हकीकत सांगितली. ती ऐकून श्रीरामांचे चित्तच बावरले. त्यांच्या तोंडून शब्द निघाले, ही तर अमंगळाची चिन्हे. लक्ष्मणासह श्रीराम पटापट जंगल तुडवीत कुटीजवळ आले. प्रांगणातूनच हाक मारू लागले, सीता, जानकी. ते पुन्हा पुन्हा हाक मारत होते, परंतु कोणतीच हालचाल नव्हती. हाकेला ओ देखील येत नव्हता. श्रीरामांच्या हृदयाने ठाव सोडला. ते सीते सीते अशी हाक मारीत पुष्पवाटिकेमधून, दुर्वांकुरातून, तळ्याच्या काठाने, नदीच्या तीरावरून, जवळपासच्या टेकड्यांमधून, झाडाझुडपांमधून सीतेचा शोध घेत फिरू लागले. हरिण शावकांना, मयुरांना, राजहंस सारसांना, पोपटांच्या थव्यांना, मेघांना, वृक्षवेलींना, फळांना, जे जे दिसतील त्यांना सीतेविषयी प्रश्न विचारत सुटले. पण सारेच मान खाली घालून दुःखाने खचून गेले होते, ग्लान झाले होते. जानकी, जानकी. श्रीराम सीतामातेला शोधत, हाका मारत सगळीकडे फिरत होते, पण कुठेच सीतेचा शोध लागत नव्हता. त्यांच्या हृदयाचा बांधही फुटला. अश्रू ढाळत शोक करू लागले. लक्ष्मणाला म्हणू लागले, बंधो, अयोध्येला जा, भरताला सांग, कौशल्या मातेला सांग, म्हणावं सीतेची व रामाची वनात अखेर झाली. लक्ष्मणाने शोकाकुल श्रीरामांच्या पाठीवरून हात फिरवले आणि म्हणाले, भ्राता, आपल्यासारख्या श्रेष्ठांनी असा धीर सोडल्यास आम्ही कसे करावे? शोक आवरा, धीर धरा. आपण वहिनीचा शोध घेऊ, जिथे असतील तिथून हुडकून काढू. श्रीरामांनी अश्रू पुसले आणि ते पुन्हा शोध घेण्यास तयार झाले. श्रीराम लक्ष्मण निघाले. जाता जाता केवळ दुगदुगी शरीरात ठेवून निश्चेष्ट पडलेला जटायू त्यांना दिसला. अरे रे, हे काय? श्रीरामांनी त्या घायाळ वृद्ध शरीरावरून हात फिरविला आणि याच क्षणासाठी थांबलेला जटायू कसाबसा म्हणाला, श्रीरामा, तुझ्या जानकीला रावणाने रथात घालून बळजबरीने नेले आहे. तिचा आक्रोश ऐकून मी तुम्हाला शब्द दिल्याप्रमाणे तिच्या संरक्षणासाठी धावलो. रावणाशी झुंज केली, पण त्या दुष्ट बलाढ्य राक्षसाने माझ्यावर प्रहार करून मला असे मरणोन्मुख करून टाकले आहे. सीतेला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ही वार्ता द्यावी म्हणून मी माझे प्राण धरून ठेवले होते. आता मी सुखाने जातो. जटायूने श्रीरामाच्या चरणी प्राण सोडले. श्रीरामाने हा आपला पित्याचा मित्र म्हणून त्यांचे संपूर्ण अंत्यविधी पार पाडले.
त्यांनी दिशा सूचन केल्याप्रमाणे त्या दिशेकडे सीतेच्या शोधार्थ निघाले. श्रीराम दक्षिण दिशेने वाटचाल करीत सीतामातेचा शोध घेत होते. जवळच मातंग ऋषींचा आश्रम होता. तिथेच श्रीराम शबरी यास भेटले. शबरी ही एक हृदय भक्तीने भरलेली भिल्लीण होती. श्रीराम येणार म्हणून तिने रानावनात हिंडून कंद फळे जमविली होती. छान टोपरीभर बोरेही वेचून आणली होती. पण शबरीला वाटले, ही आंबट बोरे तर नसतील ना, सडकी तर नसतील ना. मग तिने एक एक बोर चाखून पाहायचे ठरवले. एक एक बोर हातांनी कुरतडून चाखून पाहिले. मग ते गोड मधुर असे असणारेच तिने त्या द्रोणामध्ये ठेवले आणि वाईट आंबट लागलेली फेकून दिली आणि ती द्रोण हातात धरून वाट पाहू लागली. श्रीराम आले तशी ती लगबगीने उठली. त्यांना बसायला मृगाजीन दिले, गळ्यात फुलांच्या माळा घातल्या, हातात गजरे दिले, फळांचे द्रोण पुढे ठेवले. बोरे चांगली टप्पोरी रसरशीत होती. श्रीरामांनी एक बोर उचलून पाहिले. तशी शबरी म्हणाली, खा खा, मधुर आहेत, एक एक चाखून पाहूनच ठेवले आहे मी. शबरीच्या डोळ्यात भोळा भाव थैथै नाचत होता. श्रीरामांनी तो जाणला आणि सगळी बोरे खाल्ली. भिल्लिणीची ती उष्टी बोरे देखील त्यांना अमृतासारखी लागली. श्रीराम आणि लक्ष्मण पुढे निघाले. ऋष्यमूक पर्वतावर सुग्रीव दुःखाने कालक्रमणा करीत होता. त्याच्या भावाने वलीने त्याचे राज्य हिरावून घेतले होते. खरे तर सुग्रीव आणि वली यांचे बंधुप्रेम अलौकिक होते, परंतु दुर्दैवाने एक घटना अशी घडली की त्या दोघांच्यात प्रेमामध्ये दुरावा निर्माण झाला आणि शत्रुत्व उत्पन्न झाले. आता याबद्दलची गोष्ट आपण पुढील कथांमध्ये ऐकूयात. रामायण पठणाच्या शेवटाकडे जात असतानाच कथा अधिकच उत्सुकता असणाऱ्या आणि विविध पात्रांनी भरलेल्या आहेत. या संपूर्ण कथा आपल्याला समजून घ्यायच्या असतील तर संपूर्ण गोष्ट ऐकत रहा. Thank you very much.